शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, सकल साधू संत महाराज की. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नटराज कला क्रीडा प्रतिष्ठान ओम नमः शिवाय अधिष्ठान श्रावणमास तपोअनुष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने पवित्र मास श्रावण मास या पवित्र श्रावण मासामध्ये आपण शिवमहापुराण कथा 21 दिवस आपण इथं या दत्त मंदिरामध्ये प्रारंभ झालेला आहे. आजचं हे कथेचं तिसरं पुष्प आज आपल्या समोर अतिशय आपल्या मधुर गोडवाणीमधून आपल्याला शिवकथा किंवा शिव महिमा ह्या अतिशय खरंच वेळ कमी पडतोय, कारण का सर्वांचं म्हणणं आहे पण ते येत नाहीत लवकर, आम्ही काय करू. त्याबरोबर 7 वाजता आलेला आहे. आपण हे आला, पण आणखी जे आपले सगळे, कारण का आता बघता बघता 3 दिवस संपले आजचा दिवस आणि सण खूप आहेत पुढं, म्हणजे रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा आहे, 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे अनेक उत्सव आपल्याला, कारण का आजपासून आपण नियोजन बदलतोय, कारण का या दोन्ही संस्थेचं आपल्या 25 वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आपण साजरं करतोय आणि विशेष म्हणजे या मंदिराचं सुद्धा रौप्य महोत्सवी वर्ष आहे, ते येणाऱ्या 1 तारखेला आहे. आणि आपल्याही मागच्या महिन्यापासून म्हणजे हे संपूर्ण वर्ष आपण 25 वर्ष या दोन संस्थेच्या माध्यमातून या शहरामध्ये त्याचे अनेक साक्षीदार या शहरामध्ये आहेत, अनेक असे विद्वान व्यक्तिमत्व सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे, जे शून्यातून विश्व निर्माण करणारे किंवा अनेक क्षेत्रामध्ये एक नावारूपाला आलेले अशा व्यक्तिमत्वांचा आपण या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आपण रोज 2-4 जे पूर्वीपासून 25 वर्ष या कार्यरत असणाऱ्या या संस्थेमध्ये येऊन वेळोवेळी सहभाग घेऊन अनेक हजारो कार्यक्रम या संस्थेच्या माध्यमातून झाले, तर त्यांचा आपण रोज जसा वेळ मिळतो तसा आपण त्यांचा एक स्मृतिचिन्ह शाल देऊन आपण शिवभक्त पारायण सौभाग्यवती सरस्वतीताई स्वामी यांच्या शुभहस्ते आपण करणार आहोत. आणि विशेष म्हणजे या संस्थेच्या माध्यमातून गेली वर्षभर आम्ही एक पंचमुखी रुद्राक्ष घेऊन आम्ही 12 ज्योतिर्लिंग या ठिकाणी, 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी पंचमुखी रुद्राक्ष घेऊन आम्ही तिथे पिंडीवरती ठेवून जलाभिषेक करून ते रुद्राक्ष आपण या पवित्र अशा श्रावण महिन्याच्या या शिवकथेमध्ये आपण या आणलेले आहेत. 11 रुद्राक्ष एका पॅकेटमध्ये हे केलेले आहे. ते 12 ज्योतिर्लिंगाला स्पर्श करून पूजा करून महाराष्ट्रातल्या 5 ज्योतिर्लिंगाला मी एकटा न जाता अनेकांना त्या त्या ठिकाणी पाठवून त्या 12 ज्योतिर्लिंगाला ते रुद्राक्ष स्पर्श करून पिंडीवरती ठेवून अभिषेक करून ते आणलेले आहेत. आणि शिवाचं आवडतं म्हणलं की रुद्राक्ष, बेल, भस्म, जल, ते रुद्राक्ष आपण ज्यांना कुणाला नंतर पाहिजे असतील त्यांनी तिथं आपलं नाव नोंदवून जी काही संस्थेला, कारण असं असतं की संस्थेच्या माध्यमातून वर्षोवर्ष आपल्याला कार्यक्रम करायचे आहेत, तर ती 12 ज्योतिर्लिंगाला म्हणजे की बाबा आता रामेश्वर असेल, काशीला असेल, स्वतः काशीला श्रीमान श्री व सौ बाळासाहेब बावकर व श्री व सौ शिवशंकर देशमुखे या उभयंतांनी काशी आणि रामेश्वर ही जबाबदारी त्यांच्यावर दिली होती. तर या उभयंतांनी जाऊन ती तिथं जाऊन पूजा करून त्यांच्याबरोबर तर ते रुद्राक्ष त्यानंतर सौभाग्यवती शंभूताई मठपती यांना सौराष्ट्र सोमनाथ श्री वसवे जाऊन तिथं रुद्राभिषेक करून ते रुद्राक्ष घेऊन आले. आणि आम्ही काही मंडळी महाराष्ट्रातल्या 5 ठिकाणी जाऊन औंढा नागनाथ असेल, परळी वैजनाथ असेल, घृष्णेश्वर असेल, भीमाशंकर असेल, अशा सर्व ठिकाणी जाऊन ते आपण शिवला जो प्रिय आहे असा रुद्राक्ष आपण या 5 ज्योतिर्लिंग हे 7 आणि स्वतः सोलापूरचे आमचे सिद्धरामेश्वर हिरेमठ यांना श्रीशैलमला पाठवून तिथे ते रुद्राक्ष पूजन आणि स्वतः जे मागच्या वर्षी 15 दिवस इथं वेळापूर मठाचे मठाधिपती जे अनेक आपण साक्षीदार आहात की त्यांचं पहिलं अनुष्ठान पण 15 दिवस इथं महापूजेनेच आपण प्रारंभ केला होता, कारण का ते त्यांचा पट्टाभिषेक होऊन वर्ष झालं होतं आणि पहिलं 15 दिवसाचं महाअनुष्ठान म्हणजे त्यांचं याच ठिकाणी या झालं होतं, तर ते स्वतः त्या ठिकाणी केदारनाथ या ठिकाणी जाऊन स्वतः त्यांनी जलाभिषेक रुद्राभिषेक करून आणि दुसऱ्यांदा परत बघा आपलं भाग्य किती आहे की स्वतः जयशंकर स्वामी आणि सौभाग्यवती हेही जोडी बद्री केदारनाथला गेले होते. त्या ठिकाणी तो रुद्राभिषेक करून आणला आणि ओंकारेश्वर महाकालेश्वर याही ठिकाणी विविध कार्यकर्त्यांना पाठवून हे असे 12 ज्योतिर्लिंगाला स्पर्श केलेले आम्ही असे 5000 रुद्राक्ष आम्ही घेऊन गेली. वर्षभर या क्षणाची वाट पाहत होतो की अशा पवित्र दिवशी ते देता येतील. तर ज्यांना कोणाला पाहिजे असतील तिथं आपण जाऊन नाव नोंदवून आपला नंबर देऊन आपण घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे येणाऱ्या ह्या आता 17-18 दिवस राहिले, म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे, तर विविध उपक्रम असणार आहेत. त्यामुळे जरा जेवढं लवकर येता येईल, कारण का उद्या एक विशेष अतिथी म्हणजे ज्यांना दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही असे 40 ते 50 मुलं माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आणि कथा ऐकण्यासाठी ते येणार आहे. तर आपण उद्या एक जागा थोडीशी आपण त्यांना, कारण का अतिशय स्वावलंबी मुलं आहेत, ते स्वतःच्या पायावर म्हणजे दृष्टी नसताना सुद्धा त्यांची इच्छा होती की आम्हाला काशी विश्वनाथाचं दर्शन करायचं आहे, आम्हाला वाघा बॉर्डर कशी आहे भारताची आम्हाला ते पाहायचं आहे, वैष्णोदेवीला आम्हाला पाहायचं आहे. तर त्यांना काशी जगद्गुरूंनी प्रश्न केला की तुम्हाला दिसत नाहीये, तुम्ही काय पाहणार? तर त्यांनी सांगितलं की आम्ही नाही पाहणार, तो काशी विश्वनाथ आम्हाला पाहणार की आम्ही आलो. अशी ती मुलं हे 5500 किलोमीटर आपल्यासोबत तब्बल 14 दिवस, आणि त्यांच्यामुळे आमचंही भाग्य उजळलं की त्यांच्यामुळे आम्हालाही पिंडीला स्पर्श दर्शन करून काशी विश्वनाथाने दरवाजा उघडून आम्हाला आतमध्ये पिंडीपाशी बसून तेवढ्या वेळासाठी दर्शन थांबवलं. ओंकारेश्वरला ती हे झालं, महाकालेश्वरला तर अतिशय सुंदर दर्शन की ते खरंच तो एक क्षण बघण्यासारखा होता की सर्व स्टॉप करून या मुलांना दर्शन पहिलं मिळालं. म्हणजे हे कार्य कोणीतरी आमच्याकडून करून घेतो, हे मी कोण आहे करणार आहे, कोणीतरी शक्ती करून घेते. तर असं कार्य चालू असतं. त्यासाठी आपण नित्य वेळेत या. कारण असं आहे की आयोजन करण्याचा उद्देश एवढा असतो की ज्ञान माझ्या घरापुरतं नसू नये, ज्ञान हे सर्व जगामध्ये पोहोचवता आलं पाहिजे. आणि असे जे व्यक्तिमत्व आहे की जीवनामध्ये की हे अतिशय ज्ञान असणारे ज्ञानवंत व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या ज्ञानाचा उपयोग आपल्या या संसाररूपी जीवनामध्ये व्हावा यासाठी अशा व्यक्तिमत्वांना आपण बोलवतो. त्यांना मराठवाडा सोडायची गरज नाही, एवढं त्यांचा रोज तिथंच कीर्तन आहे, शिवकथा आहे. तर ते पुन्हा म्हणले की पहिलं त्यांनी 10 मिनिटं विचार केला, पण हरकत नाही म्हणले 21 दिवसाची शिवकथा म्हणजे तुम्हाला 3 वेळाचा आम्ही एकदाच दिलेला आहे, त्यामुळे काय आहे परत परत सारखं नको बोलवायला, पुढच्या वर्षी बोलवू आपण. असं हे संस्थेच्या वतीनं आपल्याला सर्व माहिती आता जे 6 वाजता आज रुद्रपठन झालं, काल सिद्धांत शिखामणी धर्मग्रंथाचं आपलं अखंड पारायण झालं आणि अशी विविध कार्यक्रम रोज आपल्याला वेगवेगळ्या रूपातून मिळणार आहेत आणि त्यांची कथाही आपल्याला ऐकायची आहे. तर मी आता अधिक वेळ न घेता आजच्या या शिवमहापुराण कथेचं तिसरं पुष्प अर्पण करताना आजच्या या शिवपार्वतीच्या पूजनासाठी पुष्पहार अर्पण करण्यासाठी श्री वसौ गुरुबसय्या हिरेमठ या उभयंताला विनंती करतो. श्री वसौ महादेवी गुरुबसय्या हिरेमठ या दोघा उभयंताला विनंती करतो की आपण येऊन शिवपार्वतीचं पूजन करायचं आहे. डोक्यावरती पदर घेऊन जायचा. प्रत्येक महिलेने डोक्यावरती कुठल्याही कथेला बसले की पदर हा असला पाहिजे प्रत्येकाच्या. हे आपल्या हिंदू संस्कृतीतील एक फार मोठं हे आहे की आपण ताट थोडं एकदा या त्यांना बरोबर. हरः ओम सद्यो जातं प्रवक्ष्यामि सद्यो जाताय वै नमो नमः. भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः. ॐ वामदेवाय नमः.
कृष्णाय नमः, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमः, मनोन्मनाय नमः.
ओम अघोरभ्यो
नमः सर्वेभ्यः सर्व सर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. शंकर पार्वती भगवान की जय.
शिव पार्वती प्रतिमा पूजन झालेला आहे. आवाज येतोय का? जो आता शिव पार्वती प्रतिमा पूजन झालेला आहे, जो शिव महापुराण कथा आहे त्या ग्रंथामधून जी कथा आपल्याला दिली जाते अशी शिव महापुराण ग्रंथ पूजनासाठी मी श्री सिद्धरामय्या नंदीकोले यांना विनंती करतो की आपण ग्रंथपूजन येऊन आपण ग्रंथाला पुष्पहार अर्पण करून आपण आजच्या कथेला प्रारंभ करण्यासाठी आम्हाला वेळ द्यायचा आहे. ज्या अखंड 21 दिवस आपल्याला शिवमहापुराण कथा या पुण्य अशा पिंपरी चिंचवड भूमीमध्ये ज्या आपल्या मधुरवाणीतून त्या आपल्याला गेली 2 दिवसाचा हा तिसरा दिवस शिव हे दैवताचा आपल्याला सर्व त्या त्यांच्या मुखातून अमृतवाणीतून ते आपल्याला रोज सांगत आहेत. अतिशय सुंदर असं आपण श्रवण करत आहात. अशा शिवभक्त पारायण सौभाग्यवती या कथा प्रवक्त्या सरस्वतीताई गंगाधर स्वामी यांना माल्यार्पण करण्यासाठी श्री वसौ गामन्ना कुंभार या उभयंतांना विनंती करतो की आपण येऊन दोघा उभयंतांनी येऊन सद्गुरु माऊलींना आपण माल्यार्पण करून आजच्या या कथेला प्रारंभ करायचा आहे.
श्रीराम नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय.
सर्वांनी कथा झाल्यानंतर आपण दर्शन घ्यायचं, शिस्तीमध्ये आपण महाप्रसाद घ्यायचा आणि नित्यनियमाप्रमाणे कथा श्रवण करायची आहे. आपले मोबाईल सर्वजण सायलेंट मोडवरती ठेवला तर तुम्हाला कथेचा आनंद घेता येईल. कारण का हा हॉल छोटा असल्यामुळं, कारण कसं असतं कथाकारांचं, कथावाचकांचं किंवा हे जे ज्ञान सांगतात त्यांचा आत्मा म्हणजे साऊंड असतो, माईक, त्याला एक मिक्सर सिस्टीम असते, त्याला मोठं हे असतं. आता त्यातलं मला माहिती आहे, पण.